T twenty world cup जिंकल्यानंतर टीम इंडिया आज सकाळी विशेष विमानानं दिल्लीत दाखल झाली. भारतीय संघानं एकोणतीस जूनला वेस्ट इंडिजच्या बार्बाडोस इथं रंगलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत जेतेपदावर नाव कोरलं होतं. त्यानंतर भारतीय Cricket चाहत्यांच्या आनंदाला उधाण आलं. वर्ल्ड कप जिंकल्यापासून टीम इंडिया भारतात कधी दाखल होणार याचीच उत्सुकता सर्वांना लागली होती. अखेर टीम इंडियाचं आज सकाळी सहा वाजता दिल्ली विमानतळावर आगमन झालं. दिल्ली विमानतळावर उतरल्यानंतर एक एक करून भारतीय संघाचे खेळाडू बाहेर आले. त्यावेळी भारताचा कर्णधार Rohit Sharma नं तमाम भारतीय Cricket प्रेमींचे डोळे जी गोष्ट पाहण्यासाठी आसुसले होते तो वर्ल्ड कप दाखवला. वर्ल्ड कप पाहून विमानतळावरच्या Cricket प्रेमींनी एकच जल्लोष केला. त्यानंतर टीम इंडियाचं दिल्लीच्या I T C Maurya हॉटेलमध्ये जल्लोषात स्वागत झालं. चाहत्यांच्या गराड्यामध्ये खेळाडूंनी हॉटेलमध्ये प्रवेश केला. टीम इंडियासाठी इथे एक खास केक देखील तयार करण्यात आला. तर टीम इंडिया आज मायदेशी दाखल झालेली आहे. बार्बाडोसमध्ये अंतिम सामना झाला होता आणि त्यावर भारतानं जेतेपदावर आपलं नाव कोरलं होतं आणि आज टीम इंडिया भारतात दाखल झाले. गेल्या अनेक दिवसांपासून भारतीय टीम कधी येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि आज सकाळी सहा वाजता भारतीय टीम दिल्ली विमानतळावर दाखल झाली. आज ही सगळी टीम पंतप्रधानांची भेट सुद्धा घेणार आहे, त्यांच्यासोबत ब्रेकफास्ट करणार असल्याची माहिती सुद्धा मिळते. आणि सध्या ही सगळी team I T C Maurya हॉटेलमध्ये दाखल झाले. या सगळ्या टीमचं जल्लोषात स्वागत झालं. चाहत्यांच्या गराड्यात खेळाडूंनी हॉटेलमध्ये प्रवेश केला. टीम इंडियासाठी इथे एक खास केक देखील तयार करण्यात आला.
Zee चोवीस तास.